Okay.
Okay, okay.
I am a teacher.
I'm a teacher.
Oh mummy.
Oh mummy.
Oh daddy.
Oh daddy.
महाराष्ट्रातील दोन शिक्षकांना अध्यापन क्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी 2021चा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. यामधील एक शिक्षक म्हणजे गडचिरोली जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील असरअली येथील जिल्हा परिषदेचे शिक्षक खुर्शिद शेख. गडचिरोली या अत्यंत दुर्गम भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना त्यांनी नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या मदतीने प्रतिकूल परिस्थितीत देखील ज्ञानदानाचं कार्य केलं. शेख यांची बदली येथे झाली तेव्हा ही शाळा शेवटच्या घटका मोजत होती. अवघे 45 विद्यार्थी, त्यामध्ये तेलुगू भाषेचा आणि संस्कृतीचा प्रभाव असल्यामुळे अभ्यासक्रमिक मराठी भाषेपासून विद्यार्थी कोसो दूर होते. त्यामुळे अभ्यासाविषयी गोडी नव्हती. मात्र शेख यांनी अविरतपणे विद्यार्थ्यांसाठी नाविन्यपूर्ण संकल्पना व उपक्रम सुरू केले. यामध्ये सुरुवातीला तेलुगू भाषेलाच मराठी भाषा शिकण्याचा आधार बनवण्यासाठी त्यांनी माय marathi cartoon video show, आनंददायी गीते, नाट्यछटा, बाहुली नाट्य, clap and talk, wit myth best guess असे उपक्रम सुरू केले. शाळेला शिक्षणाचे आनंदवन बनवण्यासाठी शैक्षणिक बाग, विज्ञान केंद्र, व्हर्च्युअल क्लासरूम, ग्रंथालय, त्याचबरोबर सांस्कृतिक मंच यामुळे आजूबाजूच्या परिसरातील अनेक विद्यार्थी शाळेची वाट धरू लागले. त्यामुळे पटसंख्या 45 वरून 100च्या पलीकडे गेली. आज 208 विद्यार्थी येथे आनंदाने शिक्षण घेत आहेत.
नमस्कार, मी खुर्शीद कुतुबुद्दीन शेख, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा असरअली येथे शिक्षक म्हणून मागील 8 वर्षापासून कार्यरत आहे. कोणतीही शाळा ही जर जिवंत असेल तरच ती जिवंत विद्यार्थ्यांना जिवंत शिक्षण देऊ शकते आणि त्यासाठी शिक्षकांचे मनापासून जिवंत असणे, समर्पित असणे आवश्यक आहे. कारण आज आपल्या गडचिरोली जिल्ह्याच्या प्रत्येक भागात एक आव्हान आहे, एक समस्या आहे, परंतु त्या समस्याला संधी मानून त्याचे उपाय शोधणे हे गरजेचं आहे. ज्यावेळेस मी 2013मध्ये असरअली शाळेत आलो तर त्यावेळेस ती स्थिती होती. 45 विद्यार्थी आणि तेलुगू भाषिक असल्यामुळे त्यांना मराठीचा गंध नाही, त्यामुळे शिकण्यामध्ये आनंद नाही, म्हणून उपस्थितीचे प्रमाण खूप कमी होते. परंतु या आव्हानांना स्वीकारून अगोदर शाळेला शिक्षणाचा आनंदवन बनविलं, रंगरंगोटीने आकर्षक बनून विद्यार्थ्यांना आनंद वाटेल अशी ही आनंदाची शिक्षणवन बनली. आणि त्यानंतर प्रवास सुरू झाला तो गुणवत्ता विकासाचा, मुलांच्या भाषा विकासाचा. विविध उपक्रमातून विद्यार्थ्यांचा भाषिक विकास करणे हाच माझा ध्येय होता, कारण त्यांना जेव्हा भाषा समजेल तेव्हा ते अभ्यासाला लागतील.
व्यसनमुक्तीसुद्धा गरजेची होती, कारण विद्यार्थी शाळेच्या बाहेर असल्यामुळे खर्या गुटख्याच्या व्यसनाधीन झाले होते. त्याच्यामुळे तंबाखूमुक्त बालव्यसनमुक्ती अभियान राबवलं. त्यांना एक चांगल्या सवयी आणि आरोग्य, कारण सशक्त बालक हा सशक्त शिक्षण घेऊ शकतो.
अनेक विद्यार्थी शाळेबाहेर असल्याने व्यसनाधीन झाले होते. मात्र शाळेच्या बालव्यसनमुक्ती अभियानाने आणि मुक्ती पथकाच्या माध्यमातून त्यांना योगाभ्यासाकडे आणले गेले. विद्यार्थ्यांचा भाषिक आणि शैक्षणिक विकास व्हावा यासाठी विद्यार्थ्यांनी स्वतः शैक्षणिक लघुपट तयार केले. त्याचबरोबर मी रिपोर्टरच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे संवाद कौशल्य विकसित केलं गेलं आणि आंतरराष्ट्रीय उपक्रमाच्या माध्यमातून शाळा विश्वस्तरावर जोडली गेली. खुर्शीद शेख यांच्या अविरत शिक्षण सेवेची पावती म्हणून त्यांना यावर्षीचा राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे.